एका दिवसात खराब होणाऱ्या दुधात सुद्धा कधीही खराब न होणारे तूप लपलेले असते. म्हणून आयुष्यात नेहमी सकारात्मक विचार करा. चार दिवस वाईट आले म्हणून खचून जाऊ नका, कारण या वाईट दिवसांमागेच तुमचे चांगले दिवस असतात. नमस्कार, मी पूजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बघा, इथे सकाळी सकाळी मी माझी पूजा आटोपली आहे आणि अशा प्रकारे आता झाडून घेत आहे. हे आधीच मी साफसफाई केली होती, पण आधी पूजेचा व्हिडिओ टाकला तुम्हाला आणि नंतर मग साफसफाईचा टाकला आहे. तर बघा, शिवांशला झोपवून दिलं होतं मी आणि झाडपूस करून घेत आहे. तर बघा, जीवन आहे म्हटल्यावर सुखदुःख हे राहणारच आहे, संकटे येणारच आहे, पण या सिच्युएशनमध्ये सुद्धा आपण पॉझिटिव्ह राहून ठाम उभं राहायला पाहिजे. स्वतःवर विश्वास असायला पाहिजे की नाही हे मी करू शकते. भलेही सक्सेस मिळायला थोडा उशीर लागेल, पण रोज आपण एक एक पाऊल यशाच्या दिशेने उचलायला सुरुवात केली की यश आपल्याला नक्कीच मिळेल. मला माहीत आहे की मी जे आता एक्झाम देणार आहे त्यात मी कदाचित सक्सेस होणारही नाही,
कारण माझ्यापेक्षा पण आठ आठ दहा दहा तास अभ्यास करणाऱ्या मुली आहेत, तर त्यांच्या मेहनतीचं फळ त्यांना नक्कीच मिळणार आहे. पण माझं कसं आहे, माझं म्हणा किंवा माझ्यासारख्या इतर गृहिणीचं किंवा आईचं, घरातले काम सांभाळून अभ्यास करणं खूप कठीण होऊन जातं. म्हणजे तेवढा वेळ मिळत नाही जेवढा मिळायला पाहिजे. आता माझी शून्यापासून तर सुरुवात नाही आहे अभ्यासाची, पण म्हणजे मी आधी लग्नाच्या अगोदरही माझा अभ्यास होता, बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे चांगलाच अभ्यास होता आणि लग्नानंतरही मी केला आहे अभ्यास.
पण म्हणतात ना की नाईंटी नाईन पर्सेंट मेहनत जरी असली तरी वन पर्सेंट नशीब हे पाहिजेच. तर असंच काहीसं माझ्या बाबतीत झालेलं आहे. बघा, हा सायंकाळचा व्ह्यू आहे, छान वाटतं असं पाहून. आणि हे मी वर गेली होती शिवांशला खेळवायला तेव्हा, आणि आमचे जे खालचे घरमालक आहे त्यांच्या मुलीचं लग्न होतं, तर इथे हळदीची तयारी चालू होती. आणि मग आम्ही हळदीच्या प्रोग्रामवरून आलो आणि थोडंसं किचन मी आवरलं आणि मग <laughs> झोपायची वेळ झाली. तर अभ्यास काही झाला नाही फारसा माझा आज, कारण डी जे वगैरे होता. तर अशा प्रकारे आजचा दिवस गेला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.